कोणा सांगू जगदीशा, कोणी दया हो मुची जाणा, कोणी दया हो मुची जाणा, कोणी एक एक पैसा द्याना, दया हो मुची जाणा.
2 मिनिटं वेळ नाही देत, चालूही नाही करू देत.
द्या द्या बाबा, आम्हा गरीबाले 4 आणे 8 आणे रुपया द्या बाबा. आमच्या लेकराले शिक्षणासाठी, आमच्या लेकराले फाटले फुटले कपडे घेण्यासाठी बाबा. अरे 4 दिवसापासून माझ्या माझ्या पोराच्या पोटात अन्नाचा कण नाही बाबा. दया करा, अरे दया करा बाबा, दया करा या गरीबावर. कोणी दया हो मुची जाणा, कोणी एक एक पैसा द्याना, कोणी दया हो मुची जाणा, कोणी एक एक पैसा द्याना. ओ कशी आली अवदशा, कोणा सांगू जगदीशा, कोणी दया हो मुची जाणा, कोणी दया हो मुची जाणा, कोणी एक एक पैसा द्याना, कोणी दया हो मुची जाणा, कोणी एक एक पैसा द्याना. लहानपणीच गेले बाबा आम्हा सोडून सर्वांना, लहानपणीच गेले बाबा याला सोडून सर्वांना. लहानपणीच गेले बाबा याला सोडून सर्वांना. कुणी भाकर तुकडा, कुणी मिठाचा खडा, कुणी भाकर तुकडा, कुणी मिठाचा खडा, कुणी घुटभर आंबील द्याना, कुणी दया हो आमुची जाणा, कुणी एक एक पैसा द्याना, कुणी दया हो आमुची जाणा, कुणी एक एक पैसा द्याना. कशी आली अवदशा कुणा सांगू जगदीशा, कशी आली अवदशा कुणा सांगू जगदीशा, कुणी दया हो आमुची जाणा, कुणी दया हो आमुची जाणा, कुणी एक एक पैसा द्याना, कुणी दया हो आमुची जाणा, कुणी एक एक पैसा द्याना.
बाबा, अरे अरे, पोटाच्या पोटापोटी पैसे झाले. आता आपण थोडं काहीतरी बाजारातून घेऊन जाऊ, तुझ्यासाठी पुस्तके पण घेऊ. चल बाळ, आई आई वाट बघत असेल. हा, उपाशी आहे रे. हा? हा?
बुरका बुरका मारून टाक.
आता आपल्याला घरी जायला हवं. आपण काहीतरी, बेटा तुला भूक लागली? खरंच बेटा, अरे गेल्या 4 दिवसापासून तू उपाशी आहे. अरे बाबा बाळा, चल बाळ, चल बाळ, आई वाट बघत असेल रे.
ए थरड्या, कुठे निघालास?
नाही नाही बाळ, घाबरू नकोस.
एवढाच आहेस रे, काय बोलतोस? पैसे दे माझ्याकडे.
बाबा बाबा बाबा, मी तुझ्या पाया पडतो बाबा, असं नको करू बाबा. अरे अरे बाबा, मी भीक मागणारा माणूस. अरे घरात काही नाही, पोटात अन्न नाही, 4 दिवसापासून उपाशी आहे बाबा. जाऊ दे, जाऊ दे बाबा, आम्हाला जाऊ दे. आमची वाट नको अडवू बाबा.
तुला जायचंय ना? ठीक आहे, तू जा, पण अगोदर पहिले त्या कटोऱ्यातील पैसे दे मला.
नाही, आम्ही नाही देणार.
अरे तू कसं नाही, तुझा बाप पण पैसे दे. दे.
बाबा, अरे का मग गरिबांना उगाच छळता? अरे भीक मागून जगणारी आम्ही माणसं, अरे आम्हाला कुणीच नाही बाबा. अरे घरात एक मुलगा होता, अरे तोही अपंग झाला आणि त्या परमेश्वराने त्याला हिरावून घेतलं. हे बाबा, हे बाबा, अरे या माझ्या माझ्या छोट्या नातवाची तुला दया येत नाही का रे?
हे थेरड्या, दगडालाही पाझर फुटेल पण मला नाही. या गावात जे कोणी भिकारी भीक मागायला येतात ना, ते प्रत्येक प्रत्येक महिन्याला मला हप्ता देतात, हप्ता.
ठीक आहे बाबा, आम्ही पण तुला देऊ हप्ता.
हा,
सूरज बाळा, यातले 10 रुपये दे, दे बाबा, दे.
10 रुपये तुला काय मी भिकारी वाटतो का रे? मला 10 रुपये देतोय. बघ, जास्त शहाणपणा दाखवू नकोस. या परिसरात मला सगळे ओळखतात, गुंडागर्दीपासून बंटी खाण्यापर्यंत सगळे मला हप्ता देतात. या कटोरातील सगळे पैसे मला दे.
हे बाबा, हे बाबा, असं नको करू रे बाबा.
हप्ताभर हप्ता मागणार नाही मी.
बाबा, तुला आम्ही सारे पैसे दिले तर आमचं पोट, माझ्या बाळाचं शिक्षण, माझी सूनबाई वाट पाहत आहे रे घरी. माझ्या बाबा, असं नको करू बाबा. बाबा, एक वेळा दया कर रे बाबा. बाबा, बाबा, मी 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 तुला तुझ्या वडिलाप्रमाणे आहे रे बाबा. अरे वडिलावर.
माझ्या बापाप्रमाणे. अरे माझा बाप तर मला लहानपणी सोडून गेला. हा, आता तू माझा दुसरा बाप पैदा झालास. मुकाट्यानं ते पैसे माझ्याजवळ दे, नाहीतर तुमच्या दोघांना जिवंत सोडणार नाही.
हे बाबा, बाबा, अरे चाकू नको रे बाबा, नाही रे बाबा, आम्हाला मारू नको बाबा, मारू नको बाबा. बाबा, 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 पैसे घेऊन जा. घे बाबा, पण आम्हाला मारू नको बाबा. बाबा, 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 अरे त्यातले अर्धे तरी देणार बाबा, अर्धे दे बाबा, दे बाबा, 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 बाबा.
नाही देणार बाबा.
नाही देणार.
अरे दे बाबा.
पुढच्या महिन्यात मला पूर्ण हप्ता मिळाला पाहिजे.
बाबा, बाबा, अरे
चला, निघा इथून.
दे, दे. अरे दगडाला पाझर येईल, पण या माणसाला पाझर येणार नाही. जाऊ कुठेतरी, चल बाबा. ए बाबा, बाबा, नाही देणार बाबा.
चला, निघा, निघा. साला, मला पैसे देत नाही. अरे, या प्रत्येक गावात फक्त एकाचीच चालते, तो म्हणजे राघवेंद्र. प्रत्येक जण मला हप्ता देतो आणि हा साला मला पैसे देत नव्हता. मला या राघवेंद्राला हप्ता देत नव्हता. कशी जिरली, कशी जिरली थेरड्या. चाकू दाखवला तर लगेच पिघळला. बस, आता राहिलाय तो म्हणजे लाला सावकार. साल्या, तुला तर मी जिवंत सोडणार नाही, जिवंत. मला गुंड मवाली बनवलास, मला गुंड मवाली बनवून माझ्या बापाला धोका दिलास. अरे, मित्र म्हणतोस ना, तर मित्राच्या पाठीतच खंजीर खुपसलास. आज त्याच्या मुलाला एक चांगलं शिक्षण देऊन तू मोठं करायला पाहिजे होतास, पण नाही, त्याला गुंड मवाली म्हणून तू फक्त माझा वापर केलास. आता मी तुला नाही सोडणार, नाही सोडणार. राघवेंद्र म्हणतात मला, राघवेंद्र. आग, पानी और राघवेंद्र से पंगा नहीं लेने का. आग जलाता है, पानी डुबाता है और राघवेंद्र तड़पाता है.